श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा वाईचे धोंडोपंत देशपांडे बरेच दिवस राहून झाल्यावर श्रींची परवानगी घेऊन घरी जाण्यास निघाले. वाटेमध्ये खाण्यासाठी म्हणून श्रींनी मुद्दाम डाळीचे व जोंधळ्याचे पीठ बरोबर दिले आणि जाताना मला भेटून जा असे सांगितले. धोंडोपंतांनी बैलगाडीत सामान ठेवले आणि श्रींचा निरोप घेण्यासाठी मंदिरात आले. धोंडोपंत मारुतीपाशी उभे होते तेव्हा रात्री सुमारे आठ वाजण्याची वेळ होती. इतक्यात श्री तेथे आले तेव्हा धोंडोपंतांनी साष्टांग नमस्कार घातला व हात जोडून उभे राहिले. श्री म्हणाले, निघाला धोंडोपंत? असेच जरा थांबा, मी आलोच. असे शब्द बोलून श्री खोलीत गेले. ते आत्ता येतील मग येतील असा विचार करून धोंडोपंत तसेच तेथे उभे राहिले. होता होता बहुतेक रात्र गेली. पहाटेचे चार वाजले आणि श्री बाहेर आले. धोंडोपंत मारुतीपाशी जप करत उभे राहिलेले त्यांनी पाहिले. त्यांना पाहून श्री बोलले, अरे तुम्ही अजून गेला नाही का? पण बरे झाले, आता जेवणखाण करून मगच जावे. श्रींचा शब्द म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचाच शब्द असे धोंडोपंत मानित असत. काही दिवसांनी निष्ठेबद्दल बोलणे निघाले तेव्हा श्री म्हणाले, आज्ञापालनासारखा भगवंतापर्यंत चटदिशी पोहोचवणारा दुसरा मार्ग नाही. तो सा साधला मात्र पाहिजे. धोंडोपंतांना पुष्कळ प्रमाणात तो साधला आहे. जो आज्ञा पाळतो त्याचा अहंकार न कळत मरतो. शिवाय आज्ञा पाळली म्हणजे जबाबदारी सद्गुरूंवर जाते. म्हणून त्याची आज्ञा म्हणून नाम घ्यावे. त्याने राम लवकर भेटतो. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.